सातारा येथील वार्ड क्रमांक 17 मधील शिवप्रेमी कॉलनी येथे गेले कित्येक महिने झालं पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही व दूषित पाणी पुरवठा केला जातो. याबद्दल वारंवार पाठपुरावा केला तरीही अधिकारी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. आज समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी जीवन प्राधिकरण पाणीपुरवठा कार्यालय येथे चौगुले मॅडम, शिंदे साहेब, गडकरी मॅडम यांना निवेदन दिले व त्यांना ठणकावून सांगितले की 2 दिवसात कामाला सुरुवात नाही झाली तर जीवन प्राधिकरण पाणीपुरवठा कार्यालयमधील सर्व अधिकारी बाहेर काढून ऑफिसला टाळे ठोकू. मला जेलमध्ये जायला लागलं तरी काही फरक पडत नाही. मला माहीत आहे माझ्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो, पण मी माझ्या लोकांसाठी ते सुद्धा सहन करू शकतो. मी माझ्या लोकांना पाणी व्यवस्थित देऊ शकलो नाही तर माझा काय उपयोग? आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनीही वारंवार पाठपुरावा करून तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही म्हणजे किती भ्रष्ट कारभार चालला बघा, असे खडेबोल समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी सुनावले.
पाणी पुरवठ्यात आज मी आणि विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, गोळीबार विलासपूरच्या नागरिक वतीनं आम्ही इथं आलतो. पुन्हा एकदा शिवप्रेमी कॉलनीतलं वारंवार सांगून पाणी, घाण पाणी येतं, दूषित पाणी येतं. मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेलच. म्हणजे सकाळी स्वतः श्रीमंत छत्रपती आपले आमदार साहेब स्वतः चौगुले मॅडमशी बोलल्यात. या 2 दिवसात पाण्याची व्यवस्था नाही व्यवस्थित केली तर इतकं दूषित पाणी येतं, इतकं खराब येतं आहे. मी तुम्हाला व्हिडिओ देतोच आणि सातारकरांना बी कळेल ह्या पाणी पुरवठ्याचं प्रत्येक वेळा भोंगळ कसा कारभार आहे. आणि पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना नुसतं हो हो म्हणायची सवय लागली. मला परत एकदा त्यांना सगळ्यांना विनंती करायला आलो, रिक्वेस्ट करायला आलो आहे. मी 2 दिवसात पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यानं त्या शिवप्रेमी कॉलनीचं काम नाही चालू केलं तर मी त्या ऑफिसला टाळे ठोकणार. मी सगळे अधिकारी बाहेर काढून हे ऑफिस बंद करणार. मला माहिती आहे ह्याच्यावर फौजदारी होती, केस होती, पण माझ्या लोकांसाठी, माझी लोकं विलासपूरची, गोळीबारची आजारी पडतात, त्या घरातली लोकं 10-12 जणं त्या कॉलनीतली लोकं आजारी पडायला लागल्यात. मी एवढं माझ्या लोकांसाठी करू शकत नाही तर माझा काय उपयोग नाही. म्हणून मी ठरवलेलं आहे 2 दिवसात सोमवारपर्यंत पाण्याचे कनेक्शन, ती लाईन नाही काम चालू केलं तर मी 100% सांगतो, मी इथं येऊन ह्या सगळ्या ऑफिसला कुलूप लावणार आणि सगळे कर्मचारी, सगळे अधिकारी बाहेर काढून मी कुलूप लावणार. मला पुढचं सगळं माहिती आहे, काय प्रोसेस आहे, काय करायला लागेल, जेलमध्ये बसायला लागेल तरी मी माझ्या लोकांसाठी जेलमध्ये बसायला तयार आहे. पण ह्या अधिकाऱ्यांना, ह्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना धडा शिकवायला पाहिजे. खूप वेळा झालं की कुठलंही काम करत नाहीत. आत्ता बी पावसाळा चालू झाला आहे. पावसाळा चालू झाला, उन्हाळा इतका आहे तरी लोकांना पाणी मिळत नाही. आम्ही 10-10 टँकर रोजचे गोळीबार विलासपूरच्या 10-10 टँकर, 10,000चे लिटर टँकर हे आम्ही रोजचे रोज वाटतोय. आम्ही पाणी पुरवठ्याला म्हणतोय का तुम्ही वाटा? आमची जबाबदारी आमच्या आमदार साहेबांना, आमच्या महाराजांना आम्हाला सांगितलं आहे, लोकांना पाणी हे पुरायला पाहिजे, लोकांना पाणी पोच करा. त्यांच्या आदेशानुसार आम्ही टँकर लावून लोकांना पाणी देतोय. पुन्हा एकदा सांगतो, चौगुले मॅडम असू दे, त्या शिंदे साहेब असू दे, परत त्या वरच्या काय ना मॅडम, गडकरी मॅडम असू दे, तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, मला वेगळं पाऊल टाकायला लावू नका. माझ्या लोकांसाठी, माझ्या विलासपूर गोळीबारच्या आणि त्या कॉलनीच्या सगळ्या लोकांच्या विनंती आहे तुम्हाला, लवकरात लवकर तुम्ही काम चालू करा. सोमवारपर्यंत काम नाही चालू केलं 100% मी हे ऑफिसला येऊन टाळा लावणार, एवढंच मला सांगायचं आहे. आणि माझ्यावर माझ्या विलासपूरची लोकं असताल का नाही हे तुम्हाला त्या दिवशी बी कळेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो, पण पुन्हा एकदा सांगतो, मी टाळा लावणार म्हणजे लावणार.
यावेळी विलासपूर गोळीबार येथील सर्व नागरिकांसोबत समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी जीवन प्राधिकरण पाणीपुरवठा कार्यालयास निवेदन दिले व सोमवारपर्यंत पाणीपुरवठा काम व्यवस्थित नाही सुरू झालं तर कार्यालयात टाळे ठोकू असे अधिकाऱ्यांना सुनावले.